हां.
सगळे आले आले बघायचे ही टाकी फुल आहे का, ही टाकी फुल, हा पूर्ण भरायची, टाकी पूर्ण भरायची आणि ते वाल चालू करायचा, म्हणजे जेणेकरून याच्यात पाणी सुरू झालं पाहिजे.
पूर्ण पूर्ण भरायची. हां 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 हां
याच्यामध्ये पाणी सुरू झालं यायचं अगोदर MCB वर करायची.
हां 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 हां
MCB वर केली, हे वाल आहे, हे असा खाली प्रेस केला ना हे सिग्नल याच्यामध्ये येते पोझिशनमध्ये. हे असं फिरवायचा आणि हे 2 नंबरला आणून सोडायचं.
हां हां
म्हणजे 2 नंबर म्हणजे बॅकवॉश नाव आहे बघा, बॅकवॉशला आणून सोडायचं.
हां हां.
हे बॅकवॉश 5 मिनिट चालवायचं आपल्याला. बॅकवॉशला आणून बॅकवॉशला ते सोडलं, हे खालून 1 नंबरचं बटन दाबायचं.
5 मिनिट चालवायचं आहे. हां हां
हे पॉवर आहे ना, पॉवर ऑन करायचा. आता याच्या कंट्रोल पॅनलमध्ये लाईट आली, हे 1 नंबरचं बटन दाबायचं.
हां हां
1 नंबर बटन म्हणजे ती छोटी मोटर आहे ना, त्या छोट्या मोटरचं झालं.
हां.
आता ती छोटी मोटर काय करणार, याच्यातून पाणी याच्यात देणार आणि हे पूर्ण धुवून पाणी बाहेर करणार सध्या.
हं, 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 हं.
तर हे काय करायचं, 5 मिनिटं ठेवायचं.
हां.
5 मिनिटं झाली समजा, 5 मिनिटं झाली की 5 मिनिटं ठेवायचं.
म्हणजे 5 मिनिट, 10 मिनटं. ते पंपचा कॉक चालू केल्यानंतर 5 मिनटं.
हां, 5 मिनिटं झाले तिचे, हे मोटरचं बटन बंद करायचं.
हं, हं. हां हां
हे बंद करायचं, हे 2 नंबरचं 3 नंबरवर आणायचं. हे खचका आहे, गाला आहे ना, त्या गाल्यामध्ये गेलं पाहिजे.
हां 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 हां.
बघा असं हे 3 नंबरला आणलं, 3 नंबरला आणल्यानंतर हे बटन दाबायचं,
परत तीच मोटर लावायची.
तीच मोटर लावायची बारकी.
तीच मोटर लावायची.
हां हां
म्हणजे हे वॉलला तुम्ही हात लावणार आहे त्या टाइमला हे बटन बंद पाहिजे.
हां. बंद बंद पाहिजे. हां.
आणि हे समजा आता 3 नंबरचं आहे, हे 3 नंबरचं 5 मिनिटं चालू ठेवायचं.
हं, हं,
5 मिनिटं झाल्यानंतर ही मोटर बंद करणे आणि हे जसं तसं 1 नंबरला आणून सोडून द्यायचं.
हं.
1 नंबरचा आहे काय, 1 नंबर म्हणजे फिल्टर.
हां. फिल्टर. फिल्टर. हां.
1 नंबरला आणल्यानंतर याच्यातलं पाणी याच्यात येणार. याला जसं आपण प्रोसेस केलंय सेम प्रोसेस याला तसं करायचं.
याच्यात आहे. हां हां
हे बघा बॅकवर्ड
2 नंबरवर घ्यायचं.
हां हां.
याला 2 नंबरला घ्यायचं, 2 नंबरला घेऊन मोटर चालू करायचं.
5 मिनिट थांबायचं.
2 नंबर घेऊन दाबलं, याला बी तसं 5 मिनिटं चालू करायचं.
हां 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 हां
5 मिनिट झाल्यानंतर बंद करून 3 नंबरला घ्यायचं.
हां.
3 नंबरला बी 5 मिनिट चालू ठेवायचं.
ती मोटर परत लावायची, म्हणजे तीच लाईन लावायची, तीच छोटी मोटर
बारकी, छोटी छोटी. हां हां.
5 मिनिट झाले, बटन बंद करायचं. बंद करून फिल्टरला आणून सोडायचं.
पुन्हा फिल्टर दाबायचं.
आता इथं काय करायचं की दोन्ही वाल फिल्टर आहेत का ते बघायचं.
फिल्टरवर. हां हां.
हे दोन्ही वाल फिल्टरवर गेल्याशिवाय पुढे पाणी येणार नाही आणि पुढे पाणी आल्याशिवाय ही मोटर लावायची नाही.
करेक्ट आहे. हां. चाल. हां, मोठी मोटर लावायची ना.
हा मोठी मोटर. आता हे दोन्ही फिल्टरच्या पोझिशनला आहेत.
हां.
तर काय करायचं, हे 1 नंबरचं बटन दाबायचं.
हं. छोटी मोटर.
पहिली छोटी मोटर फिरते,
हा छोटी मोटर.
हां हां
पाणी इकडे पुढे येते.
आता छोटी मोटर दाबली लावली की बघा हे काटा आहे, हे आता कसा खाली आहे
हां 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 हां.
दाबला का ते उचलत आहे आता.
आणि इथं पाणी आलं की वर उतर. हे बघा उचलला,
हं, हं, हं. वर जाणार.
हे बघा हे वर उचलला आता. हे बघा हे पहिला कसा झिरोवर होता, आता ते 600च्या वर उचलला.
हां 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 हां.
ते वर उचलला की 2 नंबरचं बटन दाबायचं.
म्हणजे मोठी मोटर चालू
हे
हा
होणार.
याच्यात पाणी आलं का आता?
हां.
ते सुरू झालं प्रोसिजर, पाणी याच्यात पडायला सुरू झालं.
म्हणजे फिल्टर चालू
फिल्टर होऊन
हां हां हा, ते चालू पाहिजे, टाकी
असताना इथं पाईप चालू पाहिजे आणि ही टाकी भरलेली पाहिजे
हा
भरलेली पाहिजे. म्हणजे मोटर पाणी हे चालू पाहिजे आणि टाकी भरलेली पाहिजे.
आणि हे पाईप पण चालू
मग त्या हिशोबाने तुमचं ते चालू राहतं.
तरच फिल्टर चालू करायचं,
हां, नाही तर
तर
नाहीतर फक्त एवढं पाणी वापरत राहायचं हे
फिल्टर चालू करायचं.
बस बस, पाणी याच्यात असल्याशिवाय पाणी फिल्टर लावायचं नाही.
फिल्टरचं पाणी.
ही टाकी भरलेलीच पाहिजे.
आता हे तुम्ही असं चालू केलंय.
हां, नाही नाही, टाकी भरलेली नाही, फ्लो चालू ठेवायचा.
हा
हां,
टाकी भरलेली आणि फ्लो चालू.
ते चालू ठेवा.
नाही नाही, टाकी भरलेली जर असली तर तुम्हाला लोड येणार नाही,
हां हां
ते कमी जास्त झालं पाणी
कारण ती पाणी कव्हर करत राहते ना.
हो हो हो.
हे बघा, आता याच्यामध्ये फक्त एवढं ठेवायचं, लक्ष ठेवायचं टाकीमध्ये पाणी आहे का
बरं, आता पाणी कोणतं कोणतं चालू आहे याच्यामध्ये? दोन्ही बी चालू आहे.
नाही.
दोन्ही चालू आहे.
इथे करत नाही, ती कवर टाकी भरली नाही आपण.
ए ते पाईप काढ बाहेर, बंद करते.
नाही नाही, आता राहतं.
बरं जाऊ दे रे. हां
हां, आता हे चालू आहे. आता हे तुम्ही 40 ते 50 मिनिटं ठेवलं की ही टाकी भरून जाते.
हां, 50 मिनिटात 1000 लिटर होतं.
हां, 50 मिनिटं म्हणा, एका तास समजा ते लाईटवर त्याच्यावर ही टाकी
ओके. हां
लाईट कमी जास्त.
भरून जाते. ही टाकी भरली ना, तर अगोदर काय करायचं, ही मोटर बंद
हां हां
पहिले ही मोटर बंद करायची
करायची.
हां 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 हां.
ही मोटर बंद केली तिचा आवाज यायला ना, मग ही बंद करायची.
छोटी बंद करायची. हां, छोटी मग एक कॉक.
छोटी, बाकी
मग त्याला काय काय करत नाही, काय नाही, हे हलणार नाही.
त्याला हलवायचं नाही. परत सकाळी आले तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी
तुम्ही सकाळी आलात ना, मग त्याचं काम.
हां, मग पहिल्यांदा इथं 5 मिनिट करायचं,
सकाळी
हां हां, आणि तिकडं सोडून द्यायचं.
बंद करायचं. इथं 5 मिनिट करायचं, बंद करायचं. इथं 5 मिनिट करायचं,
नाही नाही, तिथं सोडून द्यायचं नेऊन.
तिथं तुम्ही सोडून द्या, पाच नाही करायचं.
हे सोडून द्यायचं.
तिथं आपल्याला तिथं तिथं नेऊन सोडायचं.
हां, इथं सोडून द्यायचं आणि पुन्हा हे 3 नंबरला 5 मिनटं, इथं 5
मग
2 नंबरला
मिनटं आणि पुन्हा फिल्टर.
आणि पलीकडे सोडून द्यायचं.
फिल्टर सुरू झालं की इकडे
मग इकडे यायचं, इकडे
हे असे
यायचं.
आल्यानंतर
वाल झाले तर पाणी पुढे सरकणार आणि कमी जास्त
हां, इकडं पुढे सरकणार आहे. आलं लक्षात. हां
आता व्हिडिओ बंद करा आता.
वाल झाले, समजा हे वाल असा राहिला ते हे काय होणार, चंबू दबणार.
हां हां, चमटणार. हां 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 हां, आलं लक्षात आता.
तिथं तेच भानगड झालेली आहे. ते असं असं मधात ओढून घेणार, हे मोटर पाणी ओढणार, हे दबणार, पाणी
आलं लक्षात, आलं लक्षात. हां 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 हां
मामा आता तिथं न्या.
बंद होणार ना.
हां हां
मामा जागेवर थोडा करा, व्हिडिओ बंद करा.
हां हां.